नमस्कार. आज अष्टविनायक लेन ह्या ठिकाणी नेहमीप्रमाणे दरवर्षी जसं कन्यापूजन होत असते तसं अष्टमीचं कन्यापूजन झालेलं आहे. आता एरियातील सर्व पदाधिकारी देखील येथे जमलेले आहेत. ह्याविषयी अडसूळ साहेब काय सांगतात ते आपण ऐकूया. अं, साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, आता हे आज अ, काय काय कार्यक्रम झाला इथे?
अष्टविनायक सार्वजनिक उत्सव मंडळ या वर्षीचा नवरात्री उत्सव बत्तीसावा साजरा करीत आहे. अष्टविनायक लेनमधील सर्व इमारती, त्यातील रहिवासी, महिला मंडळ, युवा कार्यकर्ते आणि बुजुर्ग लोक यांच्या सहकार्याने आमचा हा कार्यक्रम व्यवस्थित आणि सुस्थितीत पार पडलेला आहे. सर्वजण एक दिलाने काम करतात. आमचे पदाधिकारी अडसूळ मॅडम अध्यक्ष आहेत, आपले मिलनभाई बिलकिया ट्रेझरर आहेत आणि केवल छाटबार हे सेक्रेटरी आहेत, परंतु ते नोकरीला सर्व्हिसला असल्यामुळे ते आत्ताच गेले कार्यक्रम सुरू झाल्यानंतर. या सर्वांच्या सहकार्याने निलेशभाई शहा हे मॅडम वर्ग सगळा आहे, आमचे ज्येष्ठ नागरिक जोशी सर आहेत, त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने सहकार्याने मंडळ सर्व कार्यक्रम, गणेश उत्सव, नवरात्री उत्सव, आज अष्टमी निमित्त कन्या आरती आणि कन्या भोजन आयोजित केलेलं आहे. उद्या तीन फॅमिली एकत्र येऊन हवनचा कार्यक्रम ठेवलेला आहे, दुपारी तीन ते संध्याकाळी सहा. मी सर्वांना विनंती करतो की त्या उद्याच्या पूजनासाठी पण आपण यावं, उपस्थित राहावं. धन्यवाद.
या ठिकाणी नवरात्रीचा कोणता कोणता कार्यक्रम केला जातो?
महिलांच्यासाठी हळदी कुंकू, लहान मुलांची फॅन्सी ड्रेस, आज कन्या आरती आहे, भजन झालेलं आहे, गुजरातीमधलं भजन झालेलं आहे. परत अ, रोज दररोज विशेष आमच्या मंडळाचं म्हणजे दररोज संध्याकाळी प्रत्येक बिल्डिंगच्या पदाधिकाऱ्यांना आरती करण्याचा मान, पूजा करण्याचा मान देतो. जवळजवळ एक तास ते दीड तास आमची पूजा चालते आणि त्यानंतर आमचा गरबा होतो. गरब्याला आम्हाला प्रतिसाद कमी असतो, कारण आमच्याकडे आजूबाजूला फार मोठे गरबे चालू झालेले आहेत आणि तिथलं वास्तव तुम्हाला माहीत आहे, त्याच्यामुळे आमच्याकडची गर्दी कमी असते. पण आम्ही संस्कृती जपण्याचं काम करतो आणि ती संस्कृतीचा ठेवा आमचं मंडळ व्यवस्थित जपत आहे. धन्यवाद.
मॅडम, या ठिकाणी महिलांसाठी तुम्ही काय विशेष कार्यक्रम घेत असता?
महिलांसाठी फॅन्सी ड्रेस ठेवला होता गरबा खेळताना आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम परवा आहे दसऱ्या दिवशी. अजून महिलांचा स्पर्धा असतात, काही काही स्पर्धा असतात त्या.
अ, नमस्कार. नवरात्र उत्सव अष्टविनायक मित्रमंडळाचा. नवरात्र म्हटलं की स्त्री शक्तीचा जागर आणि तसेच कार्यक्रम इथे महिलांसाठी, छोट्या मुलांसाठी, बालिकांसाठी, प्रौढांसाठी, सगळ्यांसाठी केले जातात, ज्यातनं सामाजिक, सांस्कृतिक असा विकास होईल, त्यांचं प्रबोधन होईल, याचाही विचार इथे केला जातो. फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनमधनं मुलांना पहिलं स्टेज मिळतं, ज्यातून मुलांचा विकास होतो. आता आज अष्टमीचा कार्यक्रम यात आहे अ, कन्येचं पूजन. आता कन्येचं पूजन हे कर- फार महान आहे, कारण हे पहिलं रूप आहे स्त्रीचं आणि तिची पूजा करणं, तिला मान देणं हे आपल्या हिंदू संस्कृतीचं मोठं कर्तव्य आहे आणि ते या स- अ, या सणांमधनं आपण आपल्या पुढच्या पिढीच्या समोर ठेवतो आहे. आणि या सणाबद्दल तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. अशाच आमच्या मित्रमंडळा मंडळाकडनं सेवा घडो दुर्गा देवीची ही शुभकामना.
तुम्ही युवा कार्यकर्ते काय सांगतात?
नमस्कार साहेब, मी सगळ्यांना धन्यवाद सांगतो की आपण सगळे येऊनच हे कार्यक्रम करू शकतात. आ- आ- कोणी पण एकला हे कार्यक्रम करू शकत नाही, म्हणून सगळ्यांच्या मी आभार सांगतो की तुम्ही आलं आणि सगळा कार्यक्रम आपण पार पडवलं. त्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
अष्टविनायक लेन ह्या ठिकाणी विशेष म्हणजे सर्व नवरात्रीचा कार्यक्रम, नवरात्रीचा डान्स पेक्षा जास्त भक्तिमय वातावरण हे जास्त असते. रोज वेगवेगळ्या बिल्डिंगला येथे आरतीची संधी दिली जाते आणि त्यावेळेला संपूर्ण परिसर एकवटलेला असतो. हेच या ठिकाणचं वैशिष्ट्य आहे. आज कन्यापूजन देखील झालेलं आहे आणि ह्या ठिकाणी सर्व एरियातील महिला, वृद्ध आणि तरुण मंडळी देखील ह्या ठिकाणी आलेली आहे. Vasai Live News साठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम. नमस्कार.